सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर शहरामधील घुलेवाडी येथील संघर्ष तरुण मित्र मंडळ म्हसोबानगर या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये 15 एप्रिल रोजी साजरी करण्यात आली आहे. यावेळी घुलेवाडी परिसरामधील सर्वच नागरिकांनी एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या माध्यमामधून वर्षभर आगळे वेगळे आणि समाज उपयोगी कार्यक्रम या माध्यमामधून राष्ट्रीय दलित पॅन्थरचे शहराध्यक्ष राजूभाऊ खरात हे घेत असतात. समाजामध्ये ते अग्रेसर असतात, नेहमी गोरगरीब जनतेला मदत करत असतात आणि लोकहिताचे निर्णय ते नेहमी घेतात. गोरगरिबांना भंडाऱ्याचं आयोजन करणं आणि शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप करणं असे अनेक उपक्रम ते राबवत असतात. दरम्यान यावेळी मार्गदर्शक राष्ट्रीय दलित पॅन्थरचे शहराध्यक्ष राजूभाऊ खरात, ग्रामपंचायत सदस्य घुलेवाडी सुनील भाऊ रोकडे, उपसरपंच दत्तू राऊत तसेच अनिल राऊत, विलास राऊत, दीपक दारोळे, प्रकाश वाघमारे, संतोष खरात, रवी गिरी, रवी दिवे तसेच विजय खरात, प्रवीण गायकवाड, महिला तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी वैशाली राऊत, सौ सरिता खरात, प्रवीण वाघमारे, सोना वाघमारे, आकाश साळवे, सोमा जमदाडे तसेच गणेश वाघमारे, गोरख वाघ, भाऊराव रोहम तसेच आकाश माघाडे, नवनाथ विधाते, संकेत गायकवाड, पंकज गायकवाड, प्रमोद भोसले, प्रेम कर्डक, मयूर रागपसरे तसेच प्रकाश जगताप, ऋषिकेश चौगुले, बंटी देडे, विजय जगताप, साहिल रागपसरे तसेच सागर भालेराव, अनिकेत ठोंबरे, करण कदम, राहुल रोकडे, अविनाश विधाते, विशाल रोकडे, बबलू वाघमारे, सौरभ खरात, राहुल मुंतोडे, आनंद अल्लाट, सोना साळवे, प्रवीण भोसले, अनिकेत माघाडे, सागर रागपसरे, अंकुश माघाडे, युवराज सोडणार तसेच उत्तम सगड, पिंटू रागपसरे तसेच अनिल काठे, सागर मोकळ, सुनील गायकवाड, योगेश निकाळे, साहिल मोहित, शिवा भांगरे, विठ्ठल खरात, सागर पारचे तसेच दीपक कदम, सचिन पगारे आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये या म्हसोबा नगर व घुलेवाडी या ठिकाणी साजरी होती आहे. या जयंतीला सर्व धर्मीय या जयंतीला उपस्थित आहे. ही जयंती मोठ्या थाटामाटात या म्हसोबा नगरमध्ये साजरी होती. मी त्या संघर्ष तरुण मित्र मंडळाच्या वतीने व म्हसोबा नगरच्या वतीने व घुलेवाडीच्या वतीने मी या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
आज या ठिकाणी घुलेवाडी तसेच पंचक्रोशीतील संघर्ष तरुण मित्र मंडळाने भीम आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने खूप छान असा उपक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. 133वी जयंती अतिशय थाटामाटामध्ये अगदी कालपासून अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. या निमित्तानं मी गुलेवाडीतील राऊत परिवाराच्या वतीने आणि ग्रामपंचायत घुलेवाडी तसेच पाहुणचार लॉनच्या वतीने सर्व भीम भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व जण अतिउत्साहात या ठिकाणी जमा झालेले आहेत. मी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते.
हे सगळं हे छान केलं राजू भाऊनी, छान केलं हे सगळं. जय भीमचा कार्यक्रम ह्यो खूप मला आवडला, माझ्या मनाजोगं झालं, आम्हाला आनंद वाटला. ही जयंती खूप मोठी झाली, अशी यापुढे होतच राहावा. आतापर्यंत अशी झाली नाही. खूप आनंद वाटला, खूप म्हणजे खूप आनंद वाटला. आधी माझ्या मनापासून त्यांना
जय भीम. सर्वांना माझा मानाचा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्ताने आज हा कार्यक्रम इथं उपस्थित केलेला आहे. आज ह्या कार्यक्रमाला सर्व बंधू, जय भीम बंधू आज आलेले आहेत. त्यासाठी आम्ही सर्व मंडळी त्यांचे आभार मानतो आणि ही जयंती आम्ही आनंदाने साजरे करू अशी आम्ही गवाही देतो. जय भीम.
संघर्ष तरुण मित्र मंडळ म्हसोबा नगर यांनी हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. घुलेवाडी ग्रामपंचायत तर्फे समस्त ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि सर्व भीमभक्तांना त्यांनी या ठिकाणी एकत्र केलं, हा खूप मोठा जल्लोष आहे. त्याचप्रमाणे हा आपला सण आणि उत्सव आहे, जो हा एकोपाने कसा करायचा ते संघर्ष तरुण मित्र मंडळाने दाखवून दिलेला आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर आदी माजी सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने मी संघर्ष तरुण मित्र मंडळाचे आभार मानतो. आणि ज्या पद्धतीने आमचे राजूभाऊ असू किंवा सुनील भाऊ असू किंवा आमचे अनिल मामा असू, आमच्या वाघमारे ताई असू किंवा आमच्या मार्गदर्शिका वैशालीताई असो किंवा प्रवीण वाघमारे असो, तुम्ही हा सुंदर प्रोग्राम प्रत्येक समाजाला एकत्र करण्याचं जे तुम्ही थांबलंय आणि हे शेवटपर्यंत असू द्या. मी संघर्ष तरुण मित्र मंडळाला एवढंच आवाहन करतो, प्रत्येक समाज हा आपला आहे आणि सर्वात महत्वाचं प्रत्येक समाज हा आपला आहे. धन्यवाद.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.